नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, पहा, अपेक्षा कशा वाढतात माणसाच्या. वर्धा ते नांदेड रेल्वे लाईन जलद गतीने चालू झाली पाहिजे आणि त्या रेल्वेमध्ये आम्हाला बसायला भेटलं पाहिजे, असे 50 ते 60 वर्षे, 70 वर्षाच्या वयोगटातील माणसांचे इच्छा आहे आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. या हेतूने यवतमाळ वाशिमचे नवनिर्वाचित खासदार माननीय आदरणीय संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय आदरणीय नामदार श्री अश्विनी वैष्णव या मंत्र्यांची भेट घेऊन प्रत्यक्षात यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी रेल्वे जलद गतीने चालू झाली पाहिजे. आमच्या मतदारसंघातून रेल्वे जात आहे वर्धा ते नांदेड, त्यामुळे संजय भाऊ देशमुख प्रयत्न करत आहेत आणि प्रत्यक्षात रेल्वे मंत्र्याची भेट घेऊन ते आपल्याला दिसत आहे मित्र, पत्र दिलेलं आहे त्यांनी आणि लवकरात लवकर रेल्वे सुरू झाली पाहिजे अशी अपेक्षा. लवकरात लवकर रेल्वेचे काम जलद गतीने सुरू झाले पाहिजे असे आदरणीय संजय भाऊ देशमुख यांनी पत्र दिलं, निवेदन दिलं केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना. आपण पाहता, आपल्याला दिसत आहे मुलाखत देताना मित्र, पत्र देताना. म्हणून आपल्या भागातील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचे व दिग्रस दारव्हा मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षा वाढल्या आहेत. पुसद तालुका, उंबरखेड वगैरे नांदेडपर्यंत आणि लवकरच रेल्वेचे काम जलद गतीने सुरू झाले पाहिजे. यासाठी आता आपल्या पूर्वीच्या खासदारांनी केले नाही, तो मतदानाची निवडणूक असल्या तेव्हाच जायचा, परंतु आता हा नवनिर्वाचित खासदार हे हात धुवून मागं लागले नाही, आंघोळ करूनच मागं लागले. कारण तडक फडक तडकाफडकी काम करणारे खासदार आहेत आणि जनतेच्या सेवेत सतर्क तत्पर राहत आहेत आणि जमिनीवर चालणारे खासदार वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याला भेटलेले आहे आणि तो रेल्वेचे काम जलद गतीने चालू करून, सुरू करून रेल्वेमध्ये बसायला मिळणार आहे जनतेला, अशी अपेक्षा जनतेची वाढलेली आहे आणि तो अपेक्षा संजय भाऊ देशमुख खासदार हे लवकरच पूर्ण करतील अशी अपेक्षा मी त्यांच्या वतीने घराणेशाही न्यूज चॅनल करत आहे आणि आणखीन त्यांना अशी विनंती करत आहे खासदार महोदयांना की लवकरात लवकर रेल्वे आम्हाला तरी त्याच्यात बसायला भेटलं पाहिजे, आमच्यासारख्या वय गटातील माणसांना, म्हणून तरी लवकर रेल्वे सुरू करा अशी विनंती करण्यात येत आहे. आणि लवकरच ही रेल्वे आपली वर्धा, यवतमाळ, कळंब मार्ग येणारी यवतमाळ आणि आपल्या दारव्हा, दिग्रस, पुसद या मार्ग उंबरखेड जाणारी नांदेड, नांदेडहून तिकडे आंध्रा, इकडं मराठवाडा, हा रेल्वे फार मोठ्या मोठ्या लाईनला जुळणारी रेल्वे आहे. आणि ते रेल्वे जर चालू झाली तर दिग्रसचं नव्हे, दारव्हा, यवतमाळ या भागातील उलाढाल वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे. म्हणून लवकरात लवकर रेल्वे चालू होईल असे संजय भाऊ देशमुख प्रयत्नात आहे आणि प्रयत्न करत आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश मिळो अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही News, Digras, यवतमाळ.